नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. भुजबलांनी लोकसभेच्या निवडणुकीत माघारी घेतल्याचं वृत्त वाचलं आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहात. मराठा आंदोलन, मराठ्यांना राखीव जागा मिळाव्या म्हणून जरांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि त्यानुसार राज्य सरकार मराठ्यांच्या आंदोलनाला झुकून घेतलेले निर्णय याविरुद्ध मंत्री छगन भुजबळ ओबीसी यांनी आवाज उठवला. मराठ्यांच्या राखीव जागाच्या संदर्भात ओबीसींवर अन्याय होत आहे आणि ओबीसींवर होणारा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही, खपवून घेणार नाही. आणि मराठा समर्थक, मराठा राखीव जागा समर्थक आणि ओबीसी समाजाचे एल्गार मोर्चे 4 ते 5 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये चालू होते आणि महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी कलुषित झालं, कुठेतरी वादग्रस्त झालेला होता आणि या निवडणुका यशस्वी पार पडतात का हा प्रश्न निर्माण झाला. परंतु आज निवडणुकीचा पहिला टप्पा यशस्वी पार पडला. तसेच मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक येथील आपली उमेदवारी मागे घेतल्याची घोषणा केली. त्यामुळं मराठा आणि ओबीसी याच्यातील वादावर पडदा पडला असं दिसून येत आहे. बघूया आगामी निवडणुकीमध्ये त्या संदर्भात काय प्रतिक्रिया होते. मराठा समाजाला ओबीसीच्या सवलती द्याव्यात म्हणून राज्य सरकार ज्याप्रमाणे झुकलं आणि त्याविरुद्ध ओबीसी समाजाचं असं म्हणणं आहे की मराठे समाजाने आमच्यावर अन्याय केलेला आहे, म्हणून जे काही मराठे आमदार खासदार आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही निवडणूक मतदान करू. अशा प्रकारे ढवळलेलं वातावरण निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यावर कुठेतरी थांबल्याचं दिसून आलेलं आहे. सर्व ठिकाणी शांततेने सर्व कारभार चालू आहे. जरांगे पाटलांनी देखील ज्याला पाडायचं त्याला पाडा असं सांगितलं, त्यांनी स्पष्ट भूमिका काही घेतली नाही. त्यावरून एकंदर मराठा आणि ओबीसी यामध्ये झालेला वाद हा निवडणुकीपुरती निर्माण झाला होता का, त्याबद्दल काय निष्पन्न होत आहे हे देखील आपल्याला समजून येणार आहे. भुजबलांनी घेतलेली माघार म्हणजे ओबीसी नेतृत्वाने घेतलेली माघार असं होत आहे आणि प्रस्थापित मराठी समाजाने ओबीसी समाजावर अन्याय केलेला आहे आणि त्या अन्यायाची कुठेतरी तिकीट वाटप होऊन असं वाटत होतं, पण तसं काही झालेलं नाही. भुजबलांनी घेतलेली माघार या आगामी काळात काय काय वाढून ठेवलं हे आपल्याला बघायचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय हे देखील सांगा. माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.